मित्रांनो, तुळशीला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. या कारणास्तव तुळशीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते. यासोबतच ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे कधीही वास्तुदोष होत नाही. सुख समृद्धीसाठी तुम्ही तुळशीची पाने आणि देठाचा भरपूर वापर करत असाल, पण तुम्हाला माहीत आहे का तुळशीतील तण लगेच काढून टाकायचे आहेत? त्यामुळे तुळशी मातेच्या मस्तकाचे वजन कमी होते. याची पौराणिक कथा काय? चला तर जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. तुळशीला मंजिरी आल्यावर लगेच काढून का टाकायची? एकदा देवी लक्ष्मी, सरस्वती आणि गंगा यांच्यामध्ये काही गोष्टीवरून वाद झाला होता आणि हा वाद इतका विकोपाला गेला की त्यांनी एकमेकींना शाप द्यायला सुरुवात केली. गंगा माता लक्ष्मीला म्हणाली की तू मला नदीचा वेग बनवला म्हणून मी तुला शाप देते की तू एक रोप बनशील. तेवढ्यात माता पार्वती तिथे आली आणि लगेच म्हणाली की तुम्ही लोक एकमेकांशी असे का भांडत आहात? माता गंगा म्हणाली, लक्ष्मी माझ्यावर हसली म्हणून मी तिला शाप दिला. यावर पार्वती माता म्हणाली की तुम्ही लोक रागाच्या भरात एकमेकांना असे शाप देत आहेत, तुम्हाला याची कल्पना आहे का एखाद्याच्या शापामुळे त्याला केवढा त्रास सहन करावा लागेल? माता पार्वतीने सांगितले की 84 लाख योनीपैकी 20 लाख योनी झाडे आणि वनस्पतींची आहेत. तर देवी लक्ष्मी, मला सांगा, एकदा तुम्ही जर वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवर गेलात तर तुम्ही कोणत्या जातीच्या झाडांमध्ये किंवा वनस्पतीच्या रूपांमध्ये राहणार तुम्हाला माहीत आहे का? देवी लक्ष्मीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि देवी लक्ष्मीने माता पार्वतीची मदत मागितली आणि विचारले की 20 लाख जन्मातून मला एकच वेळ मुक्ती करता येईल असे काही होऊ शकते का? अशा स्थितीमध्ये माता पार्वती म्हणाली की या शापावर माझ्याकडे उपाय नाही, उपाय आहे तो फक्त महादेवांकडे. महादेवच सर्व प्रकारच्या दुष्टांपासून मुक्ती मिळवू शकतात. तेव्हा माता पार्वती भोलेनाथांना म्हणाली, हे भगवान, मला असा उपाय सांगा की तुळशीच्या रोपानंतर लक्ष्मीला इतर कोणत्याही जीवाचे दुःख होऊ नये. मग महादेवांनी हा उपाय सांगितला. त्यानंतर देवी लक्ष्मी तुळशीच्या रूपामध्ये पृथ्वीवर प्रकट झाली. महादेवांनी सांगितले, द्वादशीला तुळशीच्या रोपातील देठ तोडून शालिग्रामला अर्पण करावे. असे केल्याने देवी लक्ष्मी वनस्पतीच्या जीवनातून मुक्त होईल आणि इतर कोणत्याही झाडाच्या किंवा वनस्पतीच्या जीवनामध्ये जाणार नाही, मोक्षप्राप्ती होईल. जो व्यक्ती असे करेल त्या व्यक्तीला देवी लक्ष्मी सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करेल. भगवान श्रीकृष्णाला तुळशीची मंजिरीही अर्पण करता येते. असे केल्याने माता लक्ष्मीसह भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात. तुळशीचे रोप अतिशय पवित्र मानले जाते.
तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याने ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते तिथे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद कायम राहतो. धार्मिक दृष्टिकोनातून तुळशीच्या रोपाची नियमित पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि विशेष लाभ होतो. तुळशीची पाने सुद्धा खूप महत्त्वाची असतात. तुळशीच्या मंजिरीचे अनेक उपाय आहेत. महादेवाला तुळशीची मंजिरी अर्पण करावी. हिंदू धर्मग्रंथामध्ये आणि पुराणांमध्ये असे म्हटले आहे की भगवान शिव आणि त्यांचा पुत्र गणेश यांना तुळशीची पाने अर्पण करणे निषिद्ध आहे, परंतु आपण महादेवाला तुळशीची मंजिरी अर्पण करू शकतो. तुळशीच्या मंजिरी अर्पण केल्याने कौटुंबिक सुखाचा लाभ मिळतो. एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रेमाची कमतरता असेल किंवा वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत असतील, अशा व्यक्तीने दुधामध्ये मंजिरी मिसळून शिवाला अभिषेक करावा. गंगाजलामध्ये मंजिरी मिसळून ठेवावी. तुळशीच्या मंजिरी घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी फायदेशीर आहेत. म्हणूनच कोणत्याही शुभ दिवशी गंगेच्या पाण्यामध्ये मंजिरी मिसळा आणि आठवड्यातून 2 दिवस घरामध्ये हे पाणी शिंपडा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याचप्रमाणे लाल कपड्यामध्ये तुळशीची मंजिरी बांधून ज्या ठिकाणी आपण घरात पैसे ठेवतो अशा ठिकाणी ठेवली तर पैशांची कमतरता भासत नाही. आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी वास करते. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या चरणी तुळशीची मंजिरी अर्पण केली तर देवी लक्ष्मी सर्व मनोकामना पूर्ण करते. त्यामुळे जर आपल्या तुळशीच्या रोपाला मंजिरी आलेली असेल तर ती लवकरच काढून टाकायची आणि तिचे अशा प्रकारे उपयोग करायचे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.